आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. अतिग्रेत लॉजवर महिलेची निर्घृण हत्या. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील हॉटेल सागरिकामध्ये प्रियकरानेच एका विवाहित महिलेची हातोडीने घाव घालून निर्घृण हत्या केली. सुमन शिवाजी सनगर, सध्या राहणार उंचगाव असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. सदर हॉटेल हे कोल्हापूर सांगली महामार्गावरील असून या ठिकाणी बियर बार व लॉजिंग व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असतो. दरम्यान घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गुरुवार दिनांक बारा रोजी सायंकाळच्या दरम्यान आदम गौस पठाण, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले हा विवाहित महिला सुमन सनगर या महिलेसोबत लॉजिंगमध्ये आला होता. आरोपी पठाण याच्यात व मयत महिला यांच्यामध्ये प्रेमप्रकरणावरून वारंवार पैशाची देवाणघेवाण होत होती. पठाण याने महिलेला दिलेल्या पैशाची तो वारंवार मागणी करून ही सदर महिला आपली रक्कम परत देत नाही हे लक्षात येताच पठाण याने लॉजवर भेटण्यासाठी बोलावून घेत डोक्यात हातोडीचे तीन घाव घालून निर्घृण हत्या केली. हत्या करताच पठाण याने ही चिठ्ठी लिहित विषारी औषध प्राशन करत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेलमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही गोष्ट लक्षात येताच त्याने आत्महत्येची घटना थांबवली. एका कार्यक्रमादरम्यान सुमन सरगर व पठाण यांची ओळख झाली होती. त्यांचे प्रेमात रूपांतर झाले. या दरम्यान सरगर व पठाण यांच्यामध्ये अनेकदा शारीरिक संबंध येत राहिले. याचाच फायदा घेऊन सरगर याने महिलेने सात लाख रुपयांची मागणी केली असल्याची तक्रार पठाण याने हत्या केल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये केली आहे. ही रक्कम देणे शक्य नसल्याचे पठाण याला समजल्यानंतर त्याने सुमन सरगर हिचा काटा काढण्याच्या हेतूने अतिग्रे येथील सागरिका लॉजवर घेऊन येत सरगर हिच्या डोक्यामध्ये हातोडीचे घाव घालून हत्या केली. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी हॉटेल सागरिका समोर मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंके व हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने आपल्या सहकाऱ्यांसह तातडीने धाव घेतले. दरम्यान जमावाला काबू करत घडलेल्या सर्व घटनांचा आढावा घेत माहिती घेतली. रात्री उशिरापर्यंत या बाबत तपास करण्यात पोलीस प्रशासन कार्यरत होते. आरोपी पठाण याने यापूर्वी आपल्या पहिल्या पत्नीचीही हत्या केल्याचे समजते. या हत्येचा पठाण याच्यावर गुन्हा नोंद असून या घटनेची सुनावणी न्यायालयात आजही सुरूच आहे. एस एम मराठी न्यूजसाठी Rohan Desai. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.